तुमच्यामुळेच जिजाऊ महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला. तुमच्यामुळेच जिजाऊ महाराष्ट्राचा सोनेरी इतिहास घडला. झुकला तख्त दिल्लीचा अन भगवा आसमंती फडकला. पृथ्वीवरील आदिशक्तीचे रूप, अवघ्या महाराष्ट्राची ऊर्जा, ज्यांनी स्त्रियांना घायाळ हरिणी होऊन जगण्यापेक्षा अन्यायाला चिरडणारी वाघीण होण्याचे धाडस दिले, अशा आदर्श राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म सिंदखेड राजा येथे 12 जानेवारी 1598 साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. लहान वयातच शहाजीराजे भोसले यांच्याशी जिजाऊंचा विवाह झाला. जिजाऊंनी खेळण्याच्या वयातच हाती तलवार ढाल घेऊन युद्ध कौशल्य संपादन केले होते. जाधव व भोसले या दोन्ही घराण्यातील पराक्रमाची परंपरा त्यांच्याकडे होती. मासाहेब जिजाऊंनी स्वराज्याचे एक तेजस्वी स्वप्न पाहिले. आपल्या लोकांचे राज्य म्हणजेच स्वराज्य असायला हवे असे त्यांना वाटत होते. त्यावेळी मुघलांचा महाराष्ट्रातील जनतेवर अत्याचार सुरू होता. रयत अत्याचाराने त्रस्त झाली होती. मुघल आया बहिणींच्या अब्रूवर हात घालत होते. तेव्हा अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय केली जाणार नाही असे जिजाऊंनी अत्याचार करणाऱ्यांना ठणकावून सांगितले. 19 फेब्रुवारी 1630 रोजी जिजाऊंच्या पोटी शिवबांचा जन्म झाला. स्वराज्याचे जे स्वप्न आपण पाहिले ते शिवबा पूर्ण करणारच असा विश्वास जिजाऊंना होता. एक आई जितकी प्रेमळ असायला हवी तितकीच ती खंबीर कणखर असायला हवी याचे उत्तम उदाहरण म्हणजे मासाहेब जिजाऊ. जिजाऊंनी स्वराज्याच्या संकल्पनेचे बीज बालपणापासूनच शिवरायांच्या मनात पेरले. रयतेला मुघलांच्या अत्याचारातून मुक्त करण्यासाठी तुम्हाला स्वराज्य निर्माण करायचे आहे असा प्रचंड आत्मविश्वास जिजाऊंनी शिवरायांमध्ये निर्माण केला. हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकारण्यासाठी छत्रपती शिवरायांना ज्ञान, चातुर्य, चारित्र्य, संघटन व पराक्रम या गुणांचे बाळकडू दिले. जिजाऊंनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून हिंदवी स्वराज्याची स्थापना करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना घडवले. आणि म्हणूनच असे म्हणतात की जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवराय नि शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे.
महाराष्ट्राला स्वराज्याचे सुवर्ण दिन दाखवणाऱ्या, स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांचे 17 जून 1674 रोजी राजगडाजवळील पाचाड गावात निधन झाले. शेवटी एवढेच म्हणेन, स्वराज्याचा समजावला आम्हाला अर्थ खरा, स्वराज्याचा समजावला आम्हाला अर्थ खरा, जिजाऊ तुमच्या कार्याला मानाचा मुजरा, जिजाऊ तुमच्या कार्याला मानाचा मुजरा.